अध्यक्ष महोदय मराठा आरक्षण हे जरी या आंदोलनाचे निमित्त मात्र कारण असले तरी याची खरी ठिणगी ला लाखो अल्पधार अभूधारक शेतकऱ्यांच्या घरात गेल्या दोन दशकापासून पेटलेली आहे हताश आई वडिलांची परिस्थिती पाहूनच घराघरातील तरुण या ठिणगीची मशालीत रूपांतर करीत आहेत प्रत्येक गावामध्ये आज शेकडो पदवीधर आढळतात हातात हातात प्रमाणपत्रांची भेंडाळी घेऊन मात्र नोकरी नाही म्हणून वणवण फिरत आहेत अध्यक्ष महाराज सत्तर टक्के मराठा समाजातील लोकांची आर्थिक परिस्थिती वाईट आहे ही एक वस्तुस्थिती आहे शहात्तर पॉईंट शहाऐंशी टक्के मराठा समाज आजही उपजीविकेसाठी शेतीवर अवलंबून आहे लोकसंख्येच्या बत्तीस पॉईंट चौदा टक्के हिस्सा असलेल्या मराठा समाजाचा सरकारी व निमसरकारी नोकऱ्यांमधील मराठा समाजाचे प्रमाण केवळ सहा पॉईंट ब्याण्णव टक, टक्के व त्यापैकी बहुतांश नोकऱ्या या ड वर्गातील आहेत पोलीस दलात प्रमा पोलीस दलात मराठा प्रमाण केवळ चार पॉईंट तीस टक्के एवढेच चा आहे चाळीस टक्के मराठा शिक्षण दहावीपर्यंतचे पर्यंतचे आहे सोळा टक्के मराठा बारावीपर्यंतचे पर्यंतचे शिक्षण आहे तेवीस टक्के मराठा ग्रॅज्युएशन पर्यंत आहे आणि तेरा पॉईंट बेचाळीस मराठा असे ह्यांचं शिक्षण हे अशिक्षित आहे शिक्षण दृष्ट्या मराठा समाजाचा आर्थिक निकषापुढे समाजाला आरक्षण गरजेचे आहे मराठा समाजातील लोकांचे वार्षिक उत्पन्न एक लाखाच्या आत आहे चोवीस पॉईंट दोन टक्के नहीं दाड़ी रेशे खाली समाज अजूनही दारिद्र्य रेषेखालील जीवन जगत आहे या समाजात बेरोजगारीचे प्रमाण खूप मोठे आहे समाज मराठा समाजाला आरक्षण मिळाले तर समाजाचे हे मागासले पण कमी होईल सामाजिक मागासलेतून उत्पन्न उत्पन्नासाठी आरक्षण ते आर्थिक कोंडीतून बाहेर पडण्यासाठी आरक्षण देणे हा प्रवास पूर्ण होणे मराठा समाजाच्या दृष्टीने खरे तर गरजेचे आहे अध्यक्ष महाराज मराठा समाजाला कायदेशीर बाबी पूर्ण करूनच न्यायालयात टिकणारे आरक्षण देण्यासाठी एकत्रित प्रयत्न करणे गरजेचे आहे केंद्र सरकारने घटना दुरुस्ती करून पन्नास टक्के टक्क्यांची मर्यादा रद्द करण्यासाठी पाऊल उचलण्यासाठी राज्य सरकारने विधिमंडळात सर्वतुम होते मराठा ठराव करून केंद्र सरकारकडे पाठवला आहे शेवटी एवढेच म्हणणे म्हणणे माझे असेल की अटकेपार झेंडे फडकवणाऱ्या मराठ्यांना आज आधाराची गरज आहे मला विश्वास आहे की महायुतीचे सरकार मराठा समाजाला आरक्षण निश्चित देईल अशी मागणी करून मी मराठ्यांना आरक्षण देण्याबाबत पाठिंबा व्यक्त करते आणि माझे भाषण इथंच पूर्ण करते छत्रपती शिवाजी महाराज की जय जय हिंद जय महाराज